नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच संकेत नारळाने आपल्याला दिल्यास कोणत्या शुभ घटना घ घरामध्ये घडतात, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय आहेत ते श्रीफळावरून यावरून सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. नारळ कसा असावा, नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, त्यातून नारळाला कोंब फुटल्यास असे खूप मोठे संकेत असतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला अशी एक विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा. माता लक्ष्मीचा तुमच्यावरती सदैव आशीर्वाद राहो ही स्वामी समर्थ महाराजांनी प्रार्थना. जीवनामध्ये धन धनाची कमतरता कधी पडू देऊ नको ही ईश्वरचरणी प्रार्थना. कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापना देव्हारा देखील नसावा असे देखील म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी पूजेला कलश स्थापना केली जाते. कुठल्याही धार्मिक विधीसाठी कलश स्थापना नारळाला इष्टस्वरूप प्रा प्राप्त प्राप्त असते. लक्ष्मी, गणपती आणि विष्णूचा स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं. कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही, कळसाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवस्वरूप त्यातच विराजमान असलेली धारणा मनात ठेवून अनेक जण देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवून अनेक जण नारळाची स्थापना करतात, आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावर ही नारळ स्थापन केला जातो. अनेकदा नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यात चक्क नारळाचं रोप उगवण्याची ही सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अथवा किंवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ असते असा संकेत मानला जातो. आपल्याकडे नारळासंबंधित अनेक समजुती आहेत. म्हणजेच नारळ काय, तर नारळ एका दमात फुटला तर शुभ मानलं जातं. नारळ नासका निघाला म्हणजे नारळ पावला असं म्हटलं जातं, ते खूप चांगलं झालं असं म्हटलं जातं. नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचे प्रतीक आहे. कोणतेही पवित्र विधी किंवा पूजा क सुरू असताना पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो आणि त्या तुमचा तुम्ही तुमचा अहंकार, गर्व, नकारात्मक विचार तोडत आहात. कलशाला कलशाला कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजे बीज स्वरूपात एका नव्या जीवाची आयुष्याची नवीन सुरुवात होणे हे सात्विक सकारात्मकतेचे ऊर्जे ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. अध्यात्मामध्ये नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिले जाते. ही प्रगतीची चिन्ह ही समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे शुभ शुभ संकेत आहे, अनेकांची धारणा आहे.
काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यात किंवा एखाद्या शुभप्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त आपल्यावरती मानला जातो. ज्योतिषविद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळीच्या मते ती भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचं व आगामी प्र प्रगतीचे संकेत मानले जाते. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप शुभ मानले जाते. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानलं जातं. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत, एक तोंड देखील. नारळाला नारळ फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मान मानतात. नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ म्हटले जाते. म्हणजेच काय, श्रीफळ म्हणजे काय, तर साक्षात लक्ष्मीचे फळ मानले जाते. त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यामध्ये नारळाला खूप महत्त्व दिले गेले आहे. नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टी खूप महत्त्व दिले गेले आहे. प्रसादाच्या रूपातही पूजा, यज्ञ यासारख्या खूप गोष्टीला महत्त्व दिले गेले आहे. प्रसादाच्या रूपामध्ये नारळ दिला जातो अशी आख्यायिका आहे. भगवान श्री विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी आहे. झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळाची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी असते. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवा देवावर महर्षी रागावले होते, तेव्हा त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाही किंवा त्यांनी एक वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी सर्वात त्यांनी प्रथम नारमा नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपामध्ये पाहिले जाते. पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती. बळी कधी स्वतःचा कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा. हळूहळू ही प्रथा आता बंद झाली आहे. फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली आहे. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली आहे. नारळाला कल्पवृक्ष समजले जाते. नारळ हा शक्तिवर्धक असून याचा खूप उपयोग केला जातो. नारळाला या फळांचा, त्याच्या पाण्याचा खूप उपयोग केला जातो. भारतीय धर्मामध्ये महिलांना नारळ फोडण्यास सक्त मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथा प्रज्वलित आहेत. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे. ते वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्पन्नाचा आधार आहे. त्यामुळे नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. त्यामुळे बियांच्या रूपामध्ये मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपामध्ये नारळ फोडू नये. असे करणे शास्त्र, वेद आणि पुराणामध्ये अशुभ मानले जा गेले आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. नारळ हे धनाची देवी मा लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे आणि या पूजेमध्ये नारळ असणे खूप महत्त्वाचे आहे.
पूजेत अर्पण केलेला नारळ हा वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही काही अशुभ असा होत नाही ना, उलट नारळ खराब होणे हे शुभ असते. त्यातील नवीन कोंब फुटण्याचा प्रक्रिया सुरू होतात. जर नारळ आपोआप तडकला तर घरावर येणारे सर्व संकट नारळावर नारळाने आपल्यावर घेतलेले असते. म्हणून स्व नारळ हा तडकतो तो तो स्वतःवरती घेतो. त्यामुळे अतिशय शुभ संकेत असतात की आपल्या घरावर आलेले संकट टळलेले असते. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधलं गेलं आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचा वास असल्याचे म्हटले गेले आहे. नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्याने भक्तांचे सगळे दुःख दूर होतात. नारळ फक्त हा देवालाच वाहिला जात नाही, तर सर्व शुभकामाच्या सुरुवातीला देखील नारळाचा वापर आपण केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे तो देवाच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरामध्ये लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करतात. नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर मित्रांनो, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून मौली किंवा लाल धागा बांधून बांधावा. त्यानंतर नारळ हनुमानजीला अर्पण करावा. हे किमान अकरा मंगळवार नक्कीच करावा. हळूहळू तुम तुम्ही तुमच्या गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसाचे पठण नक्की करत राहावे. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. हनुमानाकडचे स्वास्तिक स्पंदाने नारळात यावीत. यामुळे हनुमानाला प्रार्थना करावी की त्या त्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजीला वाहिलेला हा नारळ महिलांनी खाऊ नये असे देखील शास्त्रामध्ये सांगितले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात नारळाचे झाड लावले जाते त्या घरात नेहमी सुखशांती नांदते. वास्तुशास्त्रानुसार नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल आणि अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणामध्ये नारळाचे झाड अवश्य लावावे. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्याने आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. यासोबतच घरात होणारे वादविवादसुद्धा टाळले जातात. त्यासमोर त्यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. नारळाचे झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर, धार्मिक महत्त्व सोबत असणारा असणारासे झाड आणि खूप आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. याशिवाय नारळ पाणी पिल्याने आपलं पोट, डोकं थंड राहतं. नारळ पाण्याचा नारळ एखाद्यावर एकवीस वेळा पाण्याचा नारळ एखाद्यावर एकवीस वेळा उतरून मंदिरात जाळतात, त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतात. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असे केल्याने आर्थिक चणचण ही आपली लवकर संपुष्टात येते. असे म्हटले जाते की अनेक दिवसापासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल, नारळावर असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकते. घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचे तोंड उत्तर पूर्व किंवा ईशान्यकडे असेल तर नारळ नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री नक्की करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाही. परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले ते दुसरी बाब आहे. पण नारळाचे झाड स्वतःहून कधी तोडू नका, ते खूप अशुभ मानले जाते. तंत्र उपायामध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो. यामध्ये अनेक वस्तूंचा चमत्कारिक रूपाने ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतर नारळापेक्षा थोडी लहान असतात. पूजन सामग्री मिळणाऱ्या दु दुकानामध्ये हे नारळ सहज उपलब्ध उपलब्ध होऊ शकतात. लघु नारळाचा उपयोग विविध तंत्र उपायामध्ये केला जातो. विशेषमध्ये धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायामध्ये लघु नारळ वापरला जातो. तर मित्रांनो, लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे. एक चौरंग घ्यावा, त्यावर नारळ स्थापित करावे, तोवर केशर लावावे. प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा. सत्तावीस वेळा पुढील पुढील मंत्राचा जप करावा. तो मंत्र ओम एम श्रीम या मंत्राचा सत्तावीस वेळा मनातल्या मनात जप करावा. या उपायाने धनलाभाची प्राप्ती होते. त्यासोबतच अकरा लघु नारळ नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया या मंत्राचा दोन माळ तरी जप आवश्यक करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एक लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावे. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते व शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात सात लघु नारळ अर्पण करावे. त्यानंतर हे छोटे नारळ के नदीत प्रवाहित करावे. असे केल्याने शक्तीच्या कुंडलीतून शनिदोष नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कायम राहते.
नारळ उभा फुटला म्हणजे देवाने कौल दिला. जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी कडक वाळलेला लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो. नारळाची शीर त्याच्या मध्यभागी असते. त्यावर आघात होतो आणि शिरेवर त्याचे दोन भाग होतात. खूप नारळ फोडल्यावर एखादाच नारळ उभा फुटतो म्हणून तो शुभ संकेत असतो. आणि खराब नासका निघाला म्हणजे पावन झाला असे काही नाही. फक्त हळूहळू मनामध्ये हळहळ वाटायला नको. खोबरे खायला मिळाले नाही म्हणून पैसे वाया गेले म्हणून असं वाटायला नाही. नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे. म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो. पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडला जातो आणि लोकांना देखील त्याची तळतळ वाटत नाही. खरं तर हे चांगलंच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्हली विचार केला तर आपल्याही बाबतीत पॉझिटिव्हच घडत जातं. नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसे काढावे? एका पॅनमध्ये पाणी तापवा. नारळाच्या शेंड्या काढून गरम पाणी गरम नारळ गरम पाण्यात ठेवा. पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळायला ठेवा. दहा ते पंधरा मिनिट करवंटीचा रंग काळसर होतो. त्यानंतर लगेच नारळ गार झाल्यावर फोडावं. त्यानंतर करवंटीपासून खोबऱ्याची वाटी निघून येईल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.